हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आपण बनवणार आहोत आमच्या कोकणातली स्पेशल ओल्या काजूची भाजी. एकदम छान बेत आहे हा, कोकणातल्या लोकांचा एकदम फेवरेट बेत आहे. जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी तर खूपच एकदम जय्यत बेत आहे, कारण नॉनव्हेजला तोडीस तोड अशी ही भाजी आहे. खूप सुंदर लागते आणि उन्हाळ्यात स्पेशल सगळ्यांच्या घरी व्हेजिटेरियन लोकांसाठी स्पेशल बनणारी भाजी आहे ही. तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि कशी बनवतात कोकणी पद्धतीने ते व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. खूप सुंदर रेसिपी आहे, एकदम छान आहे, पूर्ण बघा. तर चला सुरुवात करूया. हे आहेत ओले काजू. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे त्याची साल पटकन निघते. याच्यासाठी ते गरम पाण्यात घालून ठेवायचे थोडा वेळ, एक पाच दहा मिनिटं ठेवायचे आणि मग लगेच त्याची साल काढायला घ्यायची आहे. अशी बघा एकदम इझिली पटकन निघते, म्हणून ते गरम पाण्यात घालून ठेवायचे आहेत. आणि गरम पाण्यात घातल्यामुळे त्याचा जो उग्रसपणा असतो तो सुद्धा निघून जातो. तर चला असे पटकन सगळे काजू आपण सोलून घेऊया आणि मग भाजी बनवायला सुरुवात करूया. काजू सोलून झालेले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आधीच सांगते, भाजी मिस्टर बनवत आहेत कारण त्यांना ही भाजी खूप छान बनवता येते म्हणून. तर आधी तेल गरम केलेलं आहे. आता तेलामध्ये आपण जिरं घातलेलं आहे. जिरं फुललं की लगेच राई घातलेली आहे. राईसुद्धा छान फुलून द्यायची आहे, तडतडून द्यायची आहे. राई फुलली की याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता असा छान चुरगळून घालायचा आहे, म्हणजे त्याचा छान सुवास येतो भाजीला. की मग लगेच कांदा घालायचा आहे. कांदा छान परतवून घ्यायचा आहे, अगदी लालसर रंगावरती कांदा परतवायचा आहे, म्हणजे भाजी छान होते, त्याला पाणी सुटत नाही म्हणून. आता अख्खा गरम मसाला घातलेला आहे, तो सुद्धा छान परतवायचा आहे. ही मिस्टरांची पद्धत आहे, ते त्यांच्या पद्धतीने बनवतात. कांदा आणि अख्खा गरम मसाला परतवून झालेला आहे. आता घालायची आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट ही थोडी नंतरच घालायची, आधीपासून घातली ना तर ती जळून जाते, पटकन लाल होते, म्हणून नंतर घालायची कांदा झाल्यावरती, मग ती छान फ्राय होते. चला आता तिला पण छान लाल रंगावरती फ्राय करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा लाल परतवून घेऊया, चांगला लाल होईपर्यंत परतवायचा आहे, म्हणजे छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये हळद घातलेली आहे, ती पण मिक्स करून घेऊया. मग याच्यामध्ये आपण सगळे मसाले घालून घेणार आहोत. तर आता याच्यामध्ये घालायचं आहे लाल मिरची पावडर. आमची लाल मिरची पावडर ज्या हिशोबाने तिखट आहे त्या हिशोबाने आम्ही तीन चमचे घेतलेले आहे. तुमच्या तिखटाला जशी असेल तशी तुम्ही घ्या. ती पण छान फ्राय करून घ्यायची. आता मसाले फ्राय केले ना, तेल सुटलं ना मसाल्यांना की सुंदर सुवास येतो. आता याच्यामध्ये जिरा पावडर घातलेली आहे, धना पावडर घातलेली आहे, एक एक चमचा घालायचा आहे दोन्ही पण. सगळे मसाले तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांचा छान वास येतो भाजीला, छान सुवास येतो. चला आता आपण वाटण घालत आहोत. हे कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे. कोकणातली लोकं स्पेशली हे वाटण वापरतात. हे वाटण बनवताना कांदा कट करून घ्यायचा आहे, खोबरं कट करून घ्यायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे थोडंसं तेल घालून, आणि मग मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर चला आता हे वाटणसुद्धा छान परतवून घेऊया. हे वाटणसुद्धा तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे, म्हणजे ते छान फ्राय झालं की भाजी खूप सुंदर टेस्टी होते. हे जे वाटण आहे ना, आमच्याकडे कोकणात आहे ना, सगळे लोक स्पेशली सगळ्या रशाच्या भाज्यांना वापरतात. खूप सुंदर होतात त्याच्याने भाज्या. मी याचा स्पेशल व्हिडिओ नक्की बनवेन. तर चला आता मसाला फ्राय करून घा झालेला आहे. आता आपण काजू घातलेले आहेत भाजीमध्ये, ते सुद्धा छान परतवून घ्यायचेत मसाल्यामध्ये. आणि हे बटाटा घातलेला आहे, बटाटा कच्चा घालायचा आहे, एक बटाटा घालायचा आहे याच्यामध्ये, छान टेस्ट येते भाजीला. चला आता हे चांगलं फ्राय करून घेऊया. छान फ्राय करायचं आणि मग पाणी घालायचं आहे, लगेच पाणी घालायचं नाही, म्हणजे काजूला मसाला छान लागतो. आता चांगलं फ्राय करून झालं की त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. आता तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी आहे त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि आता झाकून आपण ते शिजवून घेणार आहे. बटाटा शिजेपर्यंत ठेवायचे आपल्याला भाजी, एक सात ते आठ मिनटं लागतात बटाटा शिजायला, तेवढा वेळ भाजी शिजवून घ्यायची आहे. मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घाला. तर आता भाजीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण झाकण ठेवून ही भाजी सात ते आठ मिनटं शिजवायची आहे. थोड्या थोड्या वेळाने थोडंसं चेक करायचं आहे आणि हलवून घ्यायची आहे भाजी. बघा छान उकळी आलेली आहे, तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे, पण हलवून घ्यायचं आहे मध्ये मध्ये, म्हणजे कसं भाजी लागणार नाही आणि आपल्याला अंदाज येईल की पाणी किती आहे, ग्रेव्ही किती होते त्याचा. आता थोड्या वेळ झाकण ठेवून अजून शिजवून घेऊया आपण. तर भाजी बघा आता खूप सुंदर तवंग आलेला आहे. आता असं एकदम छान तवंग आला ना की समजून जायचं भाजी आपली होत आलेली आहे. मसाल्यांनी छान तेल सोडलेलं आहे. बघा व्यवस्थित ग्रेव्हीसुद्धा झालेली आहे आणि बटाटा शिजलेला आहे. बघा दाखवते मी तुम्हाला, बटाटा शिजलेला आहे, भाजी रेडी आहे. काजू शिजायला काही वेळ लागत नाही, बटाटा शिजला म्हणजे काजूसुद्धा शिजले. आता चला कोथिंबीर घालून घेऊ आणि आपण भाजी सर्व करू. सुंदर अशी काजूची ज चमचमीत झणझणीत भाजी रेडी आहे. आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते भाजी. तर बघा भाजी बघूनच तुम्हाला कळेल की किती छान झालेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे भाजी बनवण्याची, पण टेस्ट एकदम भारी लागते. म्हणजे कोकणातल्या लोकांचं सोनं आहे काजूची भाजी, म्हणजे या सीझनला कोणी खाणार नाही असं होणारच नाही. आणि अजून एक गोष्ट सांगते.
फक्त सीझनलाच ही भाजी खायची असं काही नाही, वर्षभरसुद्धा आम्ही खातो. काय करायचे, ते काजूचे जे गर आहेत ना उन्हामध्ये सुकून ठेवायचे सालीसकट आणि मग जेव्हा हवेत तेव्हा पाण्यामध्ये टाकून गरम करून आपण ही भाजी खाऊ शकतो बनवून, वर्षभर तिचा आस्वाद घेऊ शकतो. तर तुम्हीसुद्धा अशी सुंदर भाजी बनवा आणि मला कमेंट करून सांगा की कशी बनली आहे तुमची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thanks for watching.